सोयाबीन कापून लावलेल्या गंजीला आग लागल्याची घटना दिनांक 6 सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान कौसडी येथे घडली. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील शेतकरी हबीब अब्दुल हमीद अन्सारी यांची शेतजमीन कौसडी शिवारात वाल्लूर कौसडी रस्त्यालगत आहे. त्यांनी शेतजमिनीत सोयाबीन या पिकाची लागवड केली होती. सोयाबीन लागवड केलेल्या 2 ते 2.5 सोयाबीन बॅगचे सोयाबीन कापणी करून दिनांक 6 सप्टेंबर रोजी शेतात सोयाबीनची गंजी लावून शेतकरी हबीब अन्सारी सायंकाळी 6 वाजता घरी आले. घरी आल्यानंतर एका तासाने त्यांच्या शेजारील असलेल्या शेतकऱ्याने फोन लावून सांगितले, तुमच्या शेतात असलेल्या सोयाबीनच्या गंजीला आग लागले. माहिती मिळताच हबीब अन्सारी व गावातील अनेक नागरिक शेतात दाखल झाले. तोपर्यंत सोयाबीनच्या गंजीने पूर्णपणे पेट घेतला होता. घटनेची माहिती बोरी पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्यासोबत पोलीस कर्मचारी दंडवते अनिल शिंदे हे घटनास्थळी दाखल झाले. दिनांक 6 सप्टेंबर सोमवार रोजी तलाठी PD Kalve यांनी सोयाबीनच्या गंजी जळालेल्या ठिकाणी भेट देऊन पंचनामा केला. या घटनेत शेतकरी हबीब अब्दुल हमीद अन्सारी यांचे अंदाजे 1,25,000 रुपयांचे नुकसान झाले असून शासनाने तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी हबीब अन्सारी यांच्याकडून मागणी होत आहे.